पश्चिम विधानसभा मतदारसंघात भाजपा महायुतीच्या उमेदवार सीमा हिरे यांना निवडून देणे ही काळाची गरज आहे. सिडको, सातपूर, इंद्रनगर भागाच्या विकासासाठी आमदार हिरे यांनी दहा वर्ष मेहनत घेतली आहे. सिडकोतील विविध भागात सध्या सीमा हिरे यांचा प्रचार फेऱ्यांचा धडाका सुरू आहे. सिडकोतील प्रभाग क्रमांक एकतीस मधून भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. महायुतीच्या उमेदवार सीमा महेश हिरे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये वासननगर, पातर्डी फाटा, गामणी मैदान परिसरातील भागांमध्ये महायुतीचे पदाधिकारी नागरिक भेट घेत नागरिकांना मतदानाचे आवाहन करण्यात आले.
पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सर्वांच्या लोकप्रिय आणि कार्यक्षम अशा उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. ह्या पूर्ण पश्चिम विधानसभेमध्ये फक्त महायुतीचंच वारं चालू आहे आणि ताईंच्या कर्तृत्वाबद्दल कोणाला सांगण्याची गरज नाही, कारण ताईच्या गेल्या दहा वर्षामध्ये ताईने प्रत्येक चौकामध्ये काही ना काही आपल्या आमदार निधीतून लोकांसाठी ग्रीन जिम असेल, सभामंडप असतील, वॉल कंपाऊंड असतील आणि अशा अनेक गोष्टींची जी गरज सर्वसामान्यांची असते, त्यामध्ये पाण्याच्या लाईन्स असतील, रस्त्यांसाठी असेल, तो फार पूर्णतः पथदीप असतील, या सर्वांसाठी ताईने अनेक वेळेस आपला निधी हा जनतेसाठी उपलब्ध करून दिला आहे. ह्या दहा वर्षामध्ये ताईंचे अनेक विकासाची कामे आपल्या पश्चिम मतदारसंघामध्ये झाले आहे. तसेच आज तुम्हाला माहीत असेल का कमीत कमी चौदा कोटीचा स्विमिंग पूल आजही ताईने आव्हाडमाळा येथील मैदानामध्ये मोठ्या संख्येने आणि मोठ्या प्रयत्नाने तिथं चालू केला आहे. अशा अनेक विकासाची धारा घेऊन ताई पश्चिममध्ये झांजवात त्यांचा प्रचार चालू आहे आणि त्या माध्यमातून महायुतीचे आम्ही सर्व पदाधिकारी असेल, कार्यकर्ते असतील, सर्वजण ताईंच्या पाठीमागे प्रचारामध्ये खंबीरपणे उभे आहोत. आणि आपल्याला माहीतच आहे, सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी सात एच पीपर्यंतचं वीज बिल माफ असेल, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना असेल, म युवतींसाठी फ्री शिक्षण असेल आणि ज्येष्ठ महिलांसाठी बसचं अर्ध तिकीट असेल, ज्येष्ठांसाठी पूर्ण प्रवास मोफत असेल, अशा महाराष्ट्र शासनाच्या अनेक लोकउपयोगी आणि जनतेसाठी असलेल्या उपाययोजना आज ह्या मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झाल्या आहेत आणि त्या पूर्णत्वास आहेत. तुम्हाला एक गोष्ट मी इथे आवर्जून सांगू इच्छितो की जे काल म्हणत होती की आम्हाला ही लाडकी बहीण योजना नको, आम्हाला भीक नको, आज त्यांनी मा टेलिव्हिजनच्या माध्यमातून हे बघत असाल की त्यांच्याच जाहिरातीमध्ये आम्ही तीन हजार देऊ, चार हजार देऊ, असे योजना तुम्ही आमचंच आमचीच कॉपी करून आणि आज तुम्हीच त्या वचननाम्यांमध्ये टाकता की आम्ही पैसे देऊ. ह्या प्रकारचं त्यांचं भांडवल त्यांच्याकडं काही नाही आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही माझ्या लाडकी बहीण असेल, कोणती योजना असेल, एक रुपयाही कोणत्याही खात्यात दिलेला नाही. पण आज मी एक सर्वसामान्य मुख्यमंत्री आणि सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आज माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये प्रत्यक्ष दिले आणि त्याचा जळपापड हा महाविकास आघाडीला झाला आहे आणि त्यांना काय करावं सुचत नाही. म्हणूनच मी सांगतो की ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा येणार याच्यात कोणतीही शंका नाही आणि पश्चिममधून सीमाताई प्रचंड मताने निवडून येणार यातही आमच्या मनात कोणी शंका नाही.
आज काँग्रेसचा आणि उबाठाचा आम्ही वचननामा वाचला, त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे का आम्ही दोनशे युनिटपर्यंत विद्युत मोफत देऊ. जेव्हा का त्यांना अजून हे माहीतच नाही का भाजप सरकारने महाराष्ट्रामध्ये ऊर्जा क्षेत्रातील तुम्हाला सोलरमध्ये जवळपास तीन लाखाला अठ्ठ्याहत्तर हजार अनुदान दिलेलं आहे, ज्यामुळे विद्युत बिल येणारच नाही आहे त्यांना. अशा खोट्या भूलथापा मागे पण त्यांनी मारल्या होत्या आणि संविधानाविषयी ते बोलले होते का मोदीजी संविधान बदलतील, तर असे खोटे खोटे हे लोक सगळं सांगतात आणि याच्यावरून हे प्रचार करतात. त्यांच्या भूलथापांना कृपया कोणीही जनतेने बळी पडू नये. सीमाताईंनी आमच्यासाठी इथे काय विकास केलेला आहे तो दिसतोय. जिथे जिथे सुदामांना आम्ही प्रचार करत आहोत तिथे घरोघरी आम्हाला कळतंय का हो ताईंनी मंदिरांना निधी दिलेला आहे, ताईंनी विविध ठिकाणी जिमला निधी दिलेला आहे, ताईंनी आता सर्वात मोठा प्रोजेक्ट म्हणजे प्रभाग एकतीसमध्ये इथे एक स्विमिंग पूल घेतलेला आहे ज्याचे निधी तेरा कोटी रुपये, जो नाशिक जिल्ह्यातला सगळ्यात मोठा स्विमिंग पूल असणार आहे. अशा विविध कामं केलेल्या सीमाताईंना जनता जनार्दन नक्की मतदान करेल.
ताईंच्या विकासा विकास कामाची गंगांचा विशेष कौतुक करून सांगायचं जर झालं, सी सी टी व्ही असेल, सभामंडप असेल, ग्रीन जिम असेल, वाल कंपाऊंड असतील, अनेक ठिकाणी त्यांनी कॉन्क्रिटीकरण असेल, पेवर ब्लॉकची कामं असतील, अशी विविध कामं ह्या मतदारसंघात करून दिली. आणि आज ताईंनी जो काही निधी दिला आहे त्याची नक्कीच मतदार हे सुजन मतदार हे नक्कीच ताईंना मदत करतील.
अ, भरपूर म्हणजे त्यांनी विकास कामांची म्हणजे यादी करायची म्हटली तर ती अपुरी पडेल. न हिंसा करता किंवा न काही कोणाला अ, म्हणजे बिलकुल त्यांचा एक अ, हे सुद्धा काही त्रास न अ, होता भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत. आज सगळ्यांना हीच अ, म्हणजे हे करते की त्यांना भरपूर मतदान देऊन त्यांना विजयी करा.
आज प्रभाग एकतीसमध्ये आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी सर्वांनी मिळून हा प्रचार दौऱ्यात सहभाग घेतलेला आहे आणि त्याला आम्हाला उदंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा जनतेकडनं भेटलेला आहे. नक्कीच यावेळेस पुन्हा तिसऱ्यांदा निवडून येऊन विजयाचे हॅट्रिक आमच्या सीमाताई हिरे कमळ या निशाणीवर करतील ही मला शंभर टक्के शाश्वती आहे. मी सर्वांना महिलांना आवाहन करतो की तुम्ही मतदानाला जा आणि सीमाताई यांना निवडून द्या प्रचंड मताने.
मतदान करा. जसं आपण मुलांना खात्रीशीर सोडायला जातो ना शाळेत, ती आपली जबाबदारी आहे. तसंच सीमाताईंना निवडून देणे ही आपली जबाबदारी आहे. म्हणजे मुलांचं भविष्य कशावर आहे? सरकारवर आहे. म्हणून आपण सीमाताईंना निवडून द्यायलाच पाहिजे.
पश्चिम मतदारसंघातील परिसरातून भव्य रॅली काढून प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी नागरिकांच्या वतीने हिरेंचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. तसेच आमदार हिरे यांनी केलेल्या कामाचा आढावा यावेळी घेण्यात आला. या रॅलीत माजी नगरसेवक सुदाम ढेमसे, पूजा महाजन, बागुलताई, चेतन चुंबळे, दीपक धोंगडे, मोहित पनाळे, राकेश जोशी, पांडवराज ढेमसे, किरण ढेमसे, सोनू भवर, महेश श्रीवास्तव, ऋषी पवार, अजय ढेमसे, शुभम ढेमसे, नितीन मुंडे, जगदीश गोवर्धने, नितीन बच्चाव, नितीन गायकवाड, पंकज घोटेकर, एकनाथ नवले, राम बडगुजर, जितेंद्र चोरडिया, गणेश ठाकूर, निखिल जोशी, दीपक देव, नलिनी दराडे तसेच महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।